जिल्ह्यात दलितांवर अन्याय अत्याचार सातत्याने सुरू आहेत मात्र येथील प्रस्थापित नेते त्यावर भाष्य करत नाहीत धनदानगे नेते साखर कारखाने शैक्षणिक संस्थांच्या बळावर सर्वसामान्यांना ताब्यात घेत आहेत नोकरदार कामगार वर्गाची पिळवणूक सुरू आहे परंतु सर्वसामान्य जनता आता शहाणी झाली आहे यापुढे नोटा देऊन वोटचा धंदा चालणार नसल्याची भावना बसपचे प्रदेशाध्यक्ष परमेश्वर गोणारे यांनी व्यक्त केली बहुजन समाज पार्टीचे नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार उमाशंकर यादव यांच्या प्रचारार्थ बोलेगाव येथे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली यावेळी प्रदेशाध्यक्ष गोणारे बोलत होते या प्रसंगी भाऊसाहेब कुंजरवाड उमेदवार उमाशंकर यादव जिल्हा प्रभारी सुनील ओवळ महिला जिल्हाध्यक्षा अनुरिता झगडे जिल्हा महासचिव राजू शिंदे जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख अजित यादव गुड्डू वाघमारे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते सर्वसामान्य नागरिकांना एक चांगला निष्कलंक आणि सर्वसामान्य वर्गांच्या प्रश्नांची जाणीव असलेला उमेदवार देऊन बहुजन समाज पार्टीने नागरिकांना पर्याय दिला आहे त्यामुळे या उमेदवाराला निवडून आणण्याचे आवाहन श्री गोणारे यांनी केले यावेळी पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणात जिल्ह्यातील घराणेशाही आणि गुंडशाही हद्दपार करण्यासाठी बसपाच्या उमेदवाराला निवडून द्यावे लागणार असल्याची भावना व्यक्त केली आज अहमदनगर लोकसभाचे अधिकृत बहुजन समाज पार्टीचे उमेदवार माननीय उमाशंकर श्यामबाबू यादव यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत खऱ्या अर्थाने अहमदनगर लोकसभे लोकसभा जर आपण विचारात घेतली तर या अहमदनगर लोकसभेच्या अंतर्गत येथील दलितावर एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार सुरू आहे हे आपण दररोजच अनुभवत आहोत त्यातल्या त्यात अहमदनगर येथील जो आदिवासी आहे खऱ्या अर्थानं देशाला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष झालं परंतु इथल्या आदिवाशाला अजूनही या स्वातंत्र्याचा आस्वाद पाहायला मिळालेला नाही अशी पोझिशन या अहमदनगर जिल्ह्याची आहे यांच्या नावाने घरं नाहीत एवढंच नाही तर मी इथला आढावा घेतल्यानंतर इथल्या आदिवाशांना मृत्यूनंतर दफनभूमीसुद्धा इथं उपलब्ध करून इथल्या शासनाने दिलेली नाही हे सुद्धा मला या ठिकाणी आवर्जून पाहायला मिळालेलं आहे येथील एस सी एस टी ओबीसी मुसलमान माझे बांधव यांची सुद्धा अशी दयनीय अवस्था या ठिकाणी पाहायला मिळत आहे येथील जे प्रस्थापित का जे खासदार आहेत इथले जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांनी आपल्या पैशाच्या जोरावर आणि भांडवलशाहीच्या जोरावर नोटच्या माध्यमानं वोट खरेदी करून इथल्या बहुजनाला गुमराह करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे इथल्या शेतकऱ्याचे कुठलेही मान निर्यात निर्यातीवर बंदी आणल्यामुळे पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर या ठिकाणी आलेला आहे इथल्या दनदानग्यांचे कारखाने आहेत इथले ऊसाचे कारखाने आहेत यांच्या शैक्षणिक संस्था आहेत या शैक्षणिक संस्थेमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात इथल्या शिक्षकांची इथल्या नोकरदारांची आर्थिक मिरवणूक या ठिकाणी हे प्रस्थापित पक्षाचे राजकीय नेते करीत असतात आणि या पद्धतीनं एकंदरीत अहमदनगर जिल्ह्याची जर आपण व्यवस्था पाहिली तर इथं कुठल्याही प्रकारची गोरगरिबांना न्यायाची बाजू इथं कोणीही घेत नाही म्हणून आम्ही अहमदनगर लोकसभेसाठी बहुजन समाज पार्टीचे अतिशय प्रमाणिक निष्प्रिय निष्कलंक असा आम्ही या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे तर येणाऱ्या तेरा मे दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथील माझ्या सर्व मतदार बंधूंना माझी विनंती आहे की येणाऱ्या ये तेरा मेला उमाशंकर श्यामबाबू यादव यांना आपण हत्ती निशाणीवर आपण बटन दाबून त्यांना प्रचंड संख्येने जर निवडून दिलात तर शंभर टक्के या अहमदनगर लोकसभेमध्ये मानवता राजे मानवतावादी राज्य प्रस्थापित होईल आणि आदरणीय परमादरणीय बहनकुमारी मायावतीजीचे हात बळकट होतील या देशामध्ये केवळ एकमेव बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय पार्टी नंबर ची पार्टी आहे आणि बहन कुमारी मायावतीचा जर आपण जर कार्यकाळ कार पाहिलात उत्तर प्रदेशचा तर सगळ्या बहुजनांना खऱ्या अर्थानं त्याचा न्याय देण्याचं काम बहन कुमारी मायावतीजीने केलेलं आहे म्हणून माझी आपल्या सर्वांना इथल्या अहमदनगर लोकसभेच्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की उमाशंकरजी यादव यांना आपण प्रचंड मताने हत्ती या बटनावर बटन दाबवून आपण विजय करावं असं आपल्या चॅनलच्या माध्यमाने मी अशी सर्वांना जोडून विनंती करतो धन्यवाद जय भीम जय भारत ई वाटा यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल वर प्रेस करा